अंधापतनादान दायक.
आपले पाच मुलं असणारे आपल्या हातून मारले गेले होते, पत्नीचाही आपण वध केला होता. पश्चाताप झाला असणारे माझे कुणा असणारा हे अनर्थ असणारा घडलाय, हे कशामुळे झालं अशी उद्विग्नता अंतःकरणामध्ये ऋषी महात्म्याची आली.
स्त्री पुत्राचा करिता घात मज होते आंध पतन येथ. धन्य धन्य परशुराम सुत अति अनर्थ चुकविला.
माझ्याकडून मोठा दुर्घटना झाली होती, माझे मुलं आणि पत्नीचा माझ्याकडून असणारा वध झाला होता, माझ्याच मार्फत असणारं ते काम झालं होतं, पण धन्य माझा मुलगा परशुराम आहे की ज्याच्यामुळं या महान असणाऱ्या संकटातून असणारं आम्ही सुटलो.
माझे घेऊन वरदान माझे चुकविले अंधपतन, क्रोधे टकविले मज संपूर्ण, त्याचे निर्दळन मी करीन.
आणि माझं वरदान घेतलं माझ्या मुलानं परशुरामानं, ह्या संकटातून माझी मुक्तता असणारी केलेली आहे. पण हे कशामुळे घडलं? माझ्या अंतःकरणामध्ये क्रोध आलेला आहे, या क्रोधानंच असणारे हे काम केलेलं आहे. आता मी काय करील, प्रायश्चित्त घेईल किंवा या क्रोधाविषयी असणारे ते काय करतात.
क्रोध म्हणजे केवळ मांग, तो मज माझी वसे सांग, जळो माझा याग याग क्रोध डाग अपवित्र.
क्रोध डाग अपवित्र असणाऱ्या माझ्या अंतःकरणामध्ये आहे, जळो जळो असणारा असणारे माझी विटंबना असणारी स्वतःलाच असणारे दूषण देऊ लागलेले आहेत. ज्ञानेश्वर माऊलीला एकदा राग आला. आळंदीला स्नान करत असताना पहाटे ब्राह्मण मंडळीने त्रास दिला आणि त्रास दिल्यानंतर त्यांचं अंतःकरण एवढं उद्विग्न झाले, आले घरी, ताटी लावली आणि त्यावेळेस मुक्ताबाईने अकरा अभंगामध्ये ज्ञानोबरायाला उपदेश असणारा केला. अहो क्रोधे यावे कोठे, अवघे आपण निगोटे, ऐसे कळले उत्तम आणि जनी जनार्जन ऐसे जनार्दन. ते सगळे लोक असणारे देव लोक आहेत, मग आपण असणार काय रागवायचं? जीभ दाताने चाविली आणि कोणी बत्तीशी ताडिली. अहो लोकांनी त्रास दिला म्हणजे आपण आपल्याला त्रास दिलाय, अशा प्रकारची शिकवण मुक्ताबाईंनी ज्ञानोबरायला दिली होती. आणि मग माऊलीला आनंद झाला. तसा मला या क्रोधाने असणारे जिंकलं, रागाने माझ्यावर विजय मिळवला, माझ्या कोणा असणारी मुलाची हत्या आणि आपल्या पत्नीचा वध झाला होता, याचा पश्चाताप असणारा त्यांना होऊ लागला.
क्रोधा एवढा महावरे बैसला असता जिव्हारे, जो ज्ञानाची माने थोरे तो संसारे महामूर्ख.
क्रोध अंतःकरणामध्ये बसल्यानंतर ज्ञानाची थोडी जरी असली तरी तो महाच असणारा मूर्ख असणारा म्हणावं जमदग्नी ऋषीनं. कारण क्रोध हा सगळ्यामध्ये असणारा अपवित्र आहे, क्रोध हा अतिशय वाईट आहे. अशा प्रकारे जमदग्नी ऋषी असणारे बोलू लागलेले आहेत.
अल्प अन्याय देखिल्यावरे त्यावरे जो तो कोप करे, क्रोधा एवढा अपकारी, क्रोध क्रोधावरे न करीती.
अहो, रागावर राग लोक का करीत नाहीत? एखाद्याकडून थोडा जरी गुन्हा झाला तरी लोक त्याला शिक्षा करतात. अल्प असणारे म्हणतात माझे नाथ महाराज, एसटीत जागा धरण्यामुळे खून होतो, नुसती जागा. मग हा काय अल्प असणारा गुन्हा आहे. एखाद्याकडून सामान्य घटना घडते त्याला लोक जिवंत मरतात. अहो, रागावर राग करा ना तुम्ही, स्वतःला आलेला राग असणारा त्याच्यावर राग करा, पण अशा सामान्यासाठी असणाऱ्या लोकांना वेठीस धरू नका किंवा मोठा अनर्थ घडतो. हा राग असणारा कसा आवरावा, याच्यावर काय करावं असा जमदग्नी विचार करतात.
क्रोधापराधाचे थोरे थोरे आतर्करे गोने जिव्हारे, चव पुरुषार्थाची करी बोहरे बोहरे, नाना परे वे भांडे.
क्रोध असणारा असा दुश्मन असणारा सांगितलं की चार पुरुषार्थ असणारे सांगितले शास्त्रात, धर्म, अर्थ आणि काम असणारे मोक्ष, पण हे सगळे मातीला जातात का? तर त्या असणाऱ्या व्यक्तीला क्रोध आल्यानंतर, म्हणजे क्रोधामुळे असणारे सगळं असणारं काय होतं, सगळ्याच प्रकारचं असणारं नुकसान होतं, असे जमदग्नी बोलू लागले.
क्रोधालिया कडकडाडे, काम पळे ओठा ओठे, धर्म जाय बारा वाटे बारा वाटे, क्रोधे तोटे अर्थ स्वार्था.
क्रोधामुळं अर्थ असणारा निघून जातो, स्वार्थ निघून असणारा जातो, काम असणारा बारावाटीला किंवा असणारा क्रोध आहे तिथं काम असणारा आलेलाच आहे. असे अनेक प्रकारचे दुष्परिणाम रागामुळे असणारे होतात. म्हणून आता रागाविषयी नाथ महाराजांनी लिहावं, कारण त्यांनी जिंकला होता ना, शंभर वेळा त्यांच्या अंगावर माणूस थुंकल्यावर सुद्धा राग आला नाही.
यवन अंगावर यवन अंगावरी थुंकला.
बरेच लोक हा येऊन अंगावरी थुंकला आणि प्रसाद देऊन मुक्त केला शंभर वेळा. मग ज्यांनी राग जिंकला त्यांनीच बोलावं, कारण त्यांचाच अधिकार आहे. क्रोधावर असणारा क्रोध असणारा करावा. अहो, असा क्रोध तुमच्या आमची सगळ्याची धुळधाण असणारा असणारा एक शब्द वापरला आपल्याला तो वापरता येत नाही. आणि त्याचा शब्द टाकला क्रोध हा ज्ञानोबाराय सुद्धा ज्ञानेश्वरी हे शब्द टाकलेला आहे. देवीशे दरीचे डॅश डॅश म्हणतात ज्ञानोबाराय सुद्धा या क्रोधाला. ते फार मोठे दुश्मन आहेत क्रोध. आणि म्हणून हा क्रोध असणारा जिंकावा, हा सगळ्याची धुळदाण करतो.
क्रोध रे गोणे अंतरे अंतरी, मुख्य मोक्षा जीवे मारे, ऐसा क्रोध पै निज वैरे निज वैरे, तो मी संहारी न पै सत्य.
अहो, राग आल्यानंतर मोक्ष तुम्हाला आम्हाला जो प्राप्त होतो तो रागामुळे असणारा बाजूला जातो, मोक्ष सुद्धा निघून. असा राग आहे ना अंतःकरणात, मी त्या रागाला जिंकीन. तुकोबाराय त्या अभंग असणारे शेवटच्या चरणात म्हणतात नाहीत महाराज, तुका म्हणे कोपे घडे पुण्यक्षय आणि होणार ती होई प्रारब्धीची. जास्त राग माणसाला आला तर आपलं पुण्य संपते. तुका म्हणे कोपे घडे पुण्यक्षय, आपलं पुण्य सुद्धा संपून जातं राग आल्यानंतर. एवढा राग वाईट आहे आणि म्हणून या रागालाच आता मी सोडून देतो असं जमदाग्नी बोलू लागले.
ऐसे बोलणे रोची आपण दृढ घालोने आसना, आवरोने प्राण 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 क्रोध दहन करो पाहे.
हम्म. जमदाग्नी ऋषीने असणारा आसन घातलेलं आहे, त्यांच्या शक्ती येते आणि आता मी हा राग असणारा शरीराच्या बाजूला काढणार आहे, अशा प्रकारचं तिने ठाण मांडलं. मी कोणाचा जर असताना भाऊ सांगत असतो का हो, एका नागाने राग सोडून दिला तर लोक त्याला चुंबळ करायले, तुम्ही सांगत का? भाऊ सांगत येत ते, अहो निदान फुटकारा तरी मारा म्हणले लोक काही करते. राग नाही आला तर आल्यासारखा दाखवा ना राग. लोक काय करतात ते नागाला सुद्धा चुंबळ करून वाघ येते म्हणले, ते चावते म्हणून त्याच्या बाजूला आहे. कारण इतका बी राग थोडा तरी पाहिजे. पण जमदाग्नी म्हणले रागच ठेवायचा नाही आणि राग सोडण्यासाठी प्रवृत्त झाले.
क्रोध म्हणे रोचे विचारे विचारे मज निघाल्या देह बाहेरे, वृथा जाईल तुझी थोरे तुझी थोरे तृणावारे ना पुसती.
हम्म. अरे राग आता जमदाग्नी ऋषीला बोलू लागला, तुम्ही जर मला जर बाहेर जर काढलं तर तुम्हाला काहीच विचारणार नाही म्हणले कोणी, तर बुजगावण्यासारखी तुमची अवस्था असणारी होईल. राग बोलू लागला क्रोधाग्नी जमदाग्नी ऋषीला, मला जर काढलं ना बाहेर ते योग्य होणार नाहीये, असा क्रोध जमदाग्नीला आता बोलू लागला. असा संवाद आहे.
ऐक माझे वस्तीची थोरे म्या प्रवेशोनी नरसिंह शरे रे, हिरण्यकश्यपे एवढा वैरे वैरे नखाग्रे ने वाटला.
अरे माझी शक्ती का कमी काय, मी भगवान नरसिंहाच्या हृदयामध्ये प्रवेश केला आणि त्या खांबातून प्रगट होऊन असताना नरसिंहाला नाकाने फाडलं, हे माझाच काम आहे. मीच असताना नरसिंह भगवंताच्या अंतःकरणामध्ये प्रविष्ट झालो.
म्या शिवरूपे घालो ने ठाणे, त्रिपुराने वाटेला एक्या बाने, माझे योगे त्रिनयने जीवे माराने जालंधर.
मी भगवान शंकराच्या शरीरामध्ये असणारा प्रवेश असणारा केलेला आहे आणि असणारा तो त्रि असणारा त्रिनयनाद्वारे जालंधराचा असणारा त्या राक्षसाचा मी वध केला, त्रिपुराचा असणारा वध केलेला आहे. अशा प्रकारे तो क्रोध जमदाग्नी ऋषीला थोर थोरी असणारी सांगू लागला.
म्यारे गोणे विष्णू देही मधुकैटभारे मारिले ठाई, म्या संचारोने कुमाराच्या देही, मर्देला पाही लवणासुर.
मी कार्तिक स्वामीच्या हृदयामध्ये प्रवेश केला आणि लवणासूर असणारा मारला. बरोबर का?
हम्म.
लवणासुराला, लवणासूर तर शत्रुघ्नाने मारलेला आहे, ते दुसरा लवणासूर, हे वेगळा आहे.
नाही नाही, तो लावणार सूर्यागळा.
हा, ते वेगळा आहे, बरोबर आहे.
हम्म.
मी भगवान कार्तिकेच्या अंतःकरणामध्ये प्रवेश केला, लवणासूर असणारा राक्षस मारला, भगवान विष्णूच्या शरीरामध्ये प्रवेश केला आणि मधु आणि कैटभ नावाच्या राक्षसाचा मी वध केला. असा क्रोध जमदाग्नी ऋषीला सांगू लागले.
आयसे माझे नियोगे जाण, देवाही केले दुष्ट निर्दाळण, विचारी ऋषिराया तू आपणा, मजविना तो त्राणा प्राय.
अरे मी असणाऱ्या देवाच्या शरीरामध्ये प्रवेश करून अनेक दुष्टांचा असणारा संहार असणारा केलेला आहे आणि तू जर राग असणारा मला असणारा मला शरीराच्या बाहेर काढतात ऋषीवर्या, तर तुमची अवस्था असणारी त्या काडीसारखी होईल. तुम्हाला कोणी असणारा म्हणणार मानणार नाहीये. माझा ऐका.
तू मज दवडेल्या रोषी, तुझी दशा होईल कैशी, ते मी सांगेन तुझ पाशी, सावधाने अवधारी.
राग म्हणू लागला जमदाग्नी ऋषीला, मला जर शरीराच्या बाहेर जर काढलं तर तुमची अवस्था कशी होईल? ऐका म्हणले कशी होईल?
मज निघाल्या देहा बाहेरी, बाईला घेती टोलेवारी, तुझ मारिल्या तोंडावरी, साटोप शरीरे तुझ नाही.
अरे बाबा, मी शरीराच्या बाहेर निघाल्यानंतर तुझ्या असणाऱ्या बाईला म्हणजे पत्नी मारतील का? तुमची पत्नी सुद्धा मारीन म्हणले तुम्हाला, आणि मग काय असणारी तुमची अवस्था होईल? म्हणून तो आवश्यक आहे राग, अशा प्रकारे बोलू लागल्या.
आईसी ऐकोनी त्याची कथा, कोपावरे अतिक्षोभता, पूर्ण बाणले रोषनाता, तुझ मी आता मारीन.
ऋषीवर्य म्हणू लागले, आता मी तुला मारीनच, क्रोधाला मारीन म्हणजे क्रोधाला मी सोडूनच देईन, अशा प्रकारे बोलू लागले.
भगवंताची वाक्य थोरे, काम क्रोध लोभ ज्याचे शरीरे, त्याची वस्ती नरका भितरी, त्याच्या घरी नित्य नरक.
ज्याच्या अंतःकरणामध्ये काम आणि क्रोध आहे यांची वस्ती असणारी कुठे नरकाच्या द्वारात आहे. कारण काम आणि क्रोध असणारे हे तुम्हा आम्हाला नरकाला नेतातच, हेच मोठे शरीर आहे, वैरी आहेत. कारण अनेक असणारे वाईट घटना कामामुळे आणि क्रोधामुळेच असणारे घडतात आणि हे तुम्हा आम्हाला नरकाला नेतात. संत महात्म्याने या दोन्हीवर विजय असणारा मिळवला आणि म्हणूनच असणारे ते सगळ्यामध्ये श्रेष्ठ झाले. देवाला सुद्धा राग येतो.
नाथ महाराजाचा एकनाथी भागवत तुम्ही वाचा. देवाला सुद्धा आला कोप आला, कपिल महामुनीशी भस्म केले सगराशी, मुख्यत्वे शांती सनकादिकाशी द्वारी आडकाठी केली त्यांची, वैकुंठी शोभून यावेशी जय विजयाशी शापिले, ज्याशी तुझी पूर्ण कृपा घडे, जो तुझे अनन्य चरणी जडे आणि त्याशी घडे हे शांती. देवाला सुद्धा राग येतो, पण माझ्या नाथ महाराजाला तुकोबारायला राग आला नाही. त्यांनाच शांती ब्रह्म, त्यांनीच रागावर विजय मिळवला.
नरका जाणे न लगे त्यासे, तोची सवे नरकरासे. क्रोधा तुझे गते आयसे, व्यर्थ जलपसे वाढेवा.
आता जमदग्नी क्रोधाला असं बोलू लागलेले, अरे तुला सांगायला लागला मुले मला रागाचं भूषण. अहो क्रोधाने तर नरकाला जातातच जातात, नव्हे नव्हे तो माणूसच स्वतः नरक रूपच आहे. त्याच्या ठिकाणीच असणारा ज्याच्या ठिकाणी राग आहे ती नरकाचीच मूर्ती आहे, अशा प्रकारे ते बोलू लागले.
क्रोध कामाचा कैवारे, क्रोधाभिमानाचा सह्य कारे. क्रोध लोभास भाया अंतरे, पापकारे निज क्रोध.
अहो जमदग्नी ऋषी क्रोधाला म्हणू लागले, या क्रोधामुळे अंतःकरणामध्ये काम येतो, क्रोधामुळेच असणारा लोभ येतो आणि क्रोधामुळेच असणाऱ्या ह्या सगळ्या असणाऱ्या पापाच्या घटना असणाऱ्या घडतात आणि म्हणून असणारा क्रोध हा योग्य नाहीये, अशा प्रकारे ते रागाला म्हणू लागलेले.
क्रोध संचरल्या देही, अनुमात्र हित नाही. पापाच्या कोठे पाहे, क्रोधाच्या पाये तोड रे.
अरे अंतःकरणामध्ये राग आल्यानंतर सगळं पापच घडतंय, सगळी पापाचीच मूर्ती असणारी त्या ठिकाणी असणारी तयार होते. सीतामाईचा राग आल्यानंतर आपल्याला सुंदरकांडात बहुतेक तेव्हा ऐकायला मिळतात, क्रोधानळे तप जळे आणि पडिता छिद्र घटगळे, अशी एक ओळी नाथ महाराजांची. जसं राग आल्या त्या पाण्याच्या मडक्यातून थेंब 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 पाणी पडल्यानंतर पाणी संपतं, तसं तुमचं आमचं पुण्य संपून जातं. क्रोधानळे तप जळे ना सीतामाई म्हणतात. सीतामाईला राग आला होता आणि त्या रागामुळे असणाऱ्या नाथ महाराजांनी तो भावार्थ केलेला आपल्याला ऐकायला भेटेल. आणि म्हणून क्रोधामुळे तप घडतं, क्रोधामुळेच असणाऱ्या ह्या सगळ्या विचित्र घटना घडतात, पापाला क्रोध प्रवृत्त करतो, असे जमदग्नी ऋषी त्या क्रोधाला बोलू लागले.
आयशे बोलणे जमदग्नी, चेत उपाहेला जव योगाग्ने. तव क्रोध निघाला गजबजोने देह त्यागोने ऋषीचा.
योग सामर्थ्यानं आपला चेत अग्नी असणारा त्यांनी प्रवृत्त केला शरीरामध्ये जमदग्नी ऋषींनी, आणि हे पाहिलं त्या रागाने आणि ताबडतोब जमदग्नीच्या ऋषातून शरीरातून क्रोध बाहेर निघाला.
क्रोध म्हणे ऋषीनाथा तुझी आज्ञा वंदोनी माथा, मी निघालो जी तत्वता कोठे आता म्या रहावे.
राग शरीरातून जमदग्नी ऋषीने बाहेर काढला, वंदन केलं जमदग्नी जमदग्नी ऋषीला क्रोधानं, मी निघालो म्हणजे तुमच्या शरीरातून, पण आता मी कुठं राहू, मला काही सांगा, जागा द्या, कुठं असणारी मी वस्ती करावी. जसा कली असणारा बाहेर निघाला, आपण कलीची घटना पाहितली असणाऱ्या श्रीमद भागवत ग्रंथात कलीने चार जागा मागितल्या, तसं मी आता कुठं राहू असा राग असणारा जमदग्नीला बोलू लागला.
ऋषी होया विचारता माझ्या क्रोधाची दुर्धरता, याशी वस्तीना दिशे सर्वता म्या काय आता सांगावे.
आता माझा राग कुठं ठेवावा? जमदग्नी म्हणजे माझा राग का सामान्य आहे का, आणि याला जागाच मला दिसाना, याला कुठं असणारा ठेवावं, अशी जमदग्नी असणारे बोलू लागले.
आयशी जमदाग्नी करिता चिंता, परसोधरा कळले तत्वता, चरणी ठेवनिया माता होय बोलता अतिनम्र.
आपल्या वडिलाच्या अंतःकरणामध्ये ही चिंता उत्पन्न झाली, आता रागाला कुठं ठेवावं. परशुरामाला असणार हे कळालं, आपल्या वडिलाच्या पायावर मस्तक टेकला आणि काय म्हणतात परशुराम,
स्वामीचा कोप अति दारुण, हा सर्वत्र करील दहन, याशी करावे मदर्पण कृपा करोना स्वामिया.
जमदग्नी ऋषीचा राग आता सगळ्याचा असताना निपात करण्याची शक्ती त्या रागामध्ये. हे असणारे पिताश्री, हे असणारे ऋषीवर्य, तुमचा क्रोध असणारा आता मला देऊन टाका म्हणे, अशी परशुरामाने विनंती आपल्या वडिलांना केली.
जमदाग्नी विचार्या आपण माझ्या क्रोधा अति साठवण, परशुधर शुद्ध संपूर्ण हा रामार्पण करावा.
आणि जमदग्नी ऋषीच्या लक्षात आलं की माझा राग साठवण्याची क्षमता फक्त माझ्या मुलामध्ये परशुरामामध्येच आहे आणि परशुरामाकडे ती शक्ती आहे, आणि म्हणून असणारे मग ते काय झाले, राग देऊ लागले परशुरामाला.
ऋषी सांगे नित्य ब्रह्मचारी, धनलोभ नाही ज्या भितरी, जो द्विजांचा द्वेष न करी, क्रोध त्या माझारी शांतमेत्व वशे.
आणि ऋषीने सांगितलं माझा क्रोध कुठं राहील, जो नित्य ब्रह्मचारी आहे, जो ब्राह्मण देवाचा असणारा काय करणार नाही, वैर असणारा करणार नाही, ज्यांच्या अंतःकरणामध्ये लोभ नाही, अशाच ठिकाणी असणारा माझा क्रोध असणारा तो राहील. आणि अशी अवस्था कुणाकडे, परशुरामाकडे. हा,
याहुनी अन्यथा पय होता, क्रोध करील त्याच्या घाता, जरी तुझ टाकेल तत्वता तरी मी आता अर्पिन.
पण या गोष्टीचं पथ्य असणारं पाळावं लागेल. आणि जर त्याच्या अंतःकरणामध्ये हे जर अवगुण आले, लोभ आले, तर त्या ठिकाणी तो क्रोधच त्याचा घात करील. बरोबर आहे ना भाऊ? अशा प्रकारे असणारे परशुरा परशुरामाला असणारे बोलू लागलेले आहेत. आणि कारण आता परशुरामाला किती राग आहे आपल्याला आता दुसऱ्याच अध्यायात येईन वाटते, ही त्या लग्नातच राग येतोय. प्रभू रामचंद्र समोर दिसल्यावरच ते म्हणतात की हे ब्रह्म आहे, आपला राग तिथं सोडून देतात. आणि हा असा कोण योग्य असणारा पुरुष असणार आहे तर माझा मुलगा परशुरामच, त्याच्याकडे लोभ नाही, स्वार्थ नाही. आणि आता ह्या रागाचा उपयोग जर कोणाला मारण्यात जर केला तर त्याचा काय उपयोग होणार आहे? सत्यासाठीच तो राग आला पाहिजे. हे जमदग्नी ऋषीने ओळखलं. आणि ज्याच्याकडे क्रो लोभ नाही आणि कशाही प्रकारचे असणारा ब्राह्मण द्वेष नाहीये, असा जो कोणी असेल त्याला त्याच्याच पशी माझा राग राहील.
द्रव्यदार लोभ ज्या पाशी, क्रोध ते ते सदा मुसमुसी, ज्ञान गर्व ज्याचे मानसी, क्रोध त्या पाशी चाविरा.
विशेष न लगे अज्ञानाच्या पाठी सज्ञानाच्या.
हा, झोंबे
बरेच लोक म्हणतात यांना लय राग आहे, लय राग आहे. अहो तेव्हा आता काय म्हणायचं त्याला, ते देवाकडूनच आलाय, ते ज्ञानाच्या ठिकाणी येतोच. पुन्हा ज्याच्याकडे अहंकार आहे, ज्ञानाचा असणारा गर्व आहे, आणखी काय होईल पुन्हा वाचा.
द्रव्यदार लोभ ज्या पासे, क्रोध ते ते सदा मुसमुसी, ज्ञान गर्व ज्याचे मानसी, क्रोध त्या पाशी चाविरा.
धनावाल्या लोकांकडे असणारा गर्व असतो, त्याला धनाचा उन्माद असतो. द्रव्यदारा पत्नीसाठी सुद्धा किंवा परस्त्रीविषयी सुखी असणारा तो क्रोधच असणारा असतो.
दारा.
आणि बऱ्याच लोकांकडे असणारा धनवंत धनवंत लोकांना तोच असणारा क्रोधाचा असणारा अनुभव असतो, म्हणून ते परमार्थाकडे येत नाहीत. आणि अशा प्रकारे हे क्रोधाचे ठिकाण आहे.
ज्ञान गर्व द्रव्य दारा, इही द्वारी क्रोधाचा मारा, हे जिंकलिया परशुधरा, क्रोध का मारा तयाचा.
आणि ज्याच्याकडे ज्ञान आहे, ज्याच्याकडे असे धन आहे, ज्याला दाराची असणारी असणारी परत असणारी आसक्ती आहे, त्या ठिकाणी असणारे क्रोध आहे. पण माझ्या परशुरामाकडे हे नाहीये आणि म्हणून त्या ठिकाणी तो राहील. बाकी ज्याच्याकडे असणारा क्रोध आहे त्याच्याकडे हे असणारे विकार आहे.
परशुराम म्हणे ताता, तुझे चरणाचे तीर्थ घेता, तेने तीर्थे मज सामर्थ्यता, क्रोध राखता भय नाही.
अहो माझ्यामध्ये वडिलाच्या पायाचं तीर्थ असणार मी प्राशन करतो असणारा रोज, आणि म्हणून तुमचा क्रोध साठवण्याची क्षमता माझ्यामध्ये, माझ्याकडे ती शक्ती आहे, माझ्याकडे ते बळ आहे. तुम्ही काहीही चिंता करू नका, तुमच्या क्रोधाचा योग्य उपयोग मी करीन. आणि म्हणूनच भगवान परशुराम एकवीस वेळा ही पृथ्वी निक्षत्रिय असणारी करतात. हा जमदग्नी ऋषीच्या क्रोधाचा आणि त्या परशुरामाचा असणारा भगवान शंकरांच्या दिलेल्या परशुचा हा पराक्रम आहे.
पित्याशी करोनी न मना, घेतले चरण तीर्थ प्रार्थना.
तेने तीर्थेसी आपण केले प्राशन क्रोधाचे.
जमदग्नी ऋषीचं दर्शन घेतलं, पायाचं तीर्थ घेतलं आणि त्याचद्वारे असणारा तो क्रोध प्राशन असणारा केला. आणि जमदग्नी ऋषीचा क्रोध भगवान परशुरामाच्या हृदयामध्ये प्रविष्ट झाला.
क्रोध बोलेला आपणा भार्गवा करिता दुष्ट निर्दाळन संग्रामे साह्य कार्यापना तुझ मी होईना भृगुवीरा.
आणि परशुरामाला क्रोधाने सांगितलं, दुष्टाचं निर्दाळन करण्यासाठी मी तुम्हाला सहाय्य होईल. अशा प्रकारे असणारा त्यांचा संवाद झाला.
परशुराम जव क्रोध घोटे अंगे बाणले पोष्टे तोष्टे चौगुणे वाढेल पोटे संग्रामे लाटे वेरा व्रते.
आणि अशी पुष्टी असा अंतःकरणामध्ये त्यांच्या बळ किंवा इतका क्रोध आला की हा संग्रामामध्ये असणारा त्यांच्या कामाला येईल म्हणू लागले नाथ महाराज.
करिता क्रोधाचे प्राशन परशुरामासी समाधान अंगी बाणले अंगवण दुष्ट निर्दळन करावया.
परशुरामाने तो क्रोध प्राशन केल्यानंतर शरीरामध्ये प्रविष्ट झाल्यानंतर एवढं बळ आलं असणार त्यांच्या अंतःकरणामध्ये आलं की आता मी या पृथ्वीवर एकही असणारा दुष्ट ठेवणार नाही. अशा प्रकारे त्यांना ते भासू लागलं, जाणवू लागलं.
क्रोध त्यागिला जमदाग्नीने त्याचे सांगितले निरूपण एका जनार्दन शरण कथानुसंधान अवधारा.
नाथ महाराज आपल्या गुरुवर्याला असणारे शरण गेलेले. जमदग्नी ऋषीने आपल्या क्रोध असणारा परशुरामाला असणारा अर्पण केलं. या ठिकाणी ही कथा संपली. तिथून पुढची असणारा आता काय अनुसंधान आहे ते ऐका. या आता पुन्हा कवर वाचणार आहे, एवढा मोठा अध्याय.
वाचा वाचा.